नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीला संगीत क्षेत्रात एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जाणारी जोडी म्हणजे अजय अतुल. या दोन्ही भावांनी अनेक चित्रपटांना संगीत देऊन रसिकांच्या मनात घर केलं. त्यांनी संगीत क्षेत्रात कोणतेही शिक्षण घेतलेलं नाही, पण तरीही त्यांच्या टॅलेंटच्या जोरावर त्यांनी मोठं नाव कमावलं आहे. अजय अतुल त्यांच्या कामासाठी नेहमी चर्चेत असतात, पण त्यांच्या कुटुंबाबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे. आता गायक अतुल गोगावलेच्या पत्नीचे फोटो समोर आले आहेत. अतुल गोगावलेची पत्नी दिसायला खूपच सुंदर असून ती एखाद्या अभिनेत्रीलाही टक्कर देईल असं म्हटलं जात आहे. अतुलच्या पत्नीचं नाव पूनम गोगावले असं आहे. काही दिवसापूर्वी अतुलचा वाढदिवस होता, तेव्हा पूनमने खास फोटो शेअर केले होते, ज्यामुळे ती चर्चेत आली. पूनम सोशल मीडियावरही खूपच सक्रिय असते. ती कुटुंबासोबतचे अनेक फोटो शेअर करत असते. अतुलची पत्नी पूनम ही एक उद्योजिका आहे. तिचा स्वतःचा ज्वेलरी ब्रँड आणि साडीचा ब्रँड आहे. याशिवाय ती उत्कृष्ट नृत्यांगनासुद्धा आहे. पूनमचे इंस्टाग्रामवर 15K followers असून ती अनेकदा वेगवेगळ्या फोटोशूटमधील फोटो सोशल मीडियावर शेअर करत असते. चाहते तिच्या फोटोंवर लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव करत असतात.